तर राष्ट्रवादीचं महत्त्वपूर्ण वक्तव्य समोर येत आहे की त्यांना मंत्रीपद नकोय, राष्ट्रवादीचा भाजपाला निरोप.
या संदर्भातला निरोप आता राष्ट्रवादीकडून भाजपाला देण्यात आलेला आहे की त्यांना मंत्रिपद नकोय, स्वतंत्र प्रभार त्यांना हवा होता अशी मागणी त्यांनी केली होती, मात्र ते शक्य होताना दिसत नाहीये. आता हा भाजपाला निरोप दिलाय.
तर प्रफुल्ल पटेल हे याआधी केंद्रीय मंत्री राहून गेलेले आहेत, त्यामुळे जर त्यांना स्वतंत्र प्रभार दिलं तर ते योग्य ठरणार नाही, म्हणून त्यांनी स्वतंत्र प्रभार घेण्यास नकार दिलेला आहे. त्यांना केंद्रीय मंत्रीपद हवं होतं. तर राष्ट्रवादीकडून केंद्रीय मंत्रिपदाची मागणी झाली होती, मात्र सध्याच्या घडीला ते शक्य होत नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीने स्वतःच म्हटलेलं आहे की नाही, आम्ही थांबतो, संयम ठेवण्याची आमची तयारी आहे. श्रेयस,
या संदर्भात आता त्यांना पुढील काही विस्तारामध्ये किंवा आगामी विधानसभेच्या अनुषंगानं काही घडामोड लक्षात घेता त्यांनी हा निर्णय घेतला असावा. मात्र सध्या अजित पवार हे दिल्लीला पोहोचले, तिथे पत्रकार परिषद घेतली, माध्यमांपुढे त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि जे त्यांनी भूमिका घेतली आहे स्वतंत्र, ती जी भूमिका राष्ट्रवादीची त्यांनी माध्यमांपुढे मांडली आहे की आम्हाला आता संयम ठेवायला आम्ही निर्णय घेतलेला आहे, संयम ठेवणार आहोत, तयार आहोत आम्ही संयम ठेवायला, मात्र आम्हाला घाई गडबडीमध्ये कुठलाही त्यांना तडजोड करून घ्यायची नाहीये.
तर राज्यामध्ये लोकसभेसाठी 4 जागा त्यांनी लढवल्या होत्या, त्यापैकी एकच जागा जिंकली. आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण आपल्यासोबत काही राजकीय विश्लेषक जोडले गेलेले आहेत. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जोडले गेले, त्यांच्यासाठी प्रश्न आहे विकास वैद्य. तर आता ही परिपक्व भूमिका आहे का अजित पवारांची राष्ट्रवादीची?
परिपक्व पेक्षा मला असं वाटतं ही एक तडजोडीची भूमिका आपण याला म्हणावं लागेल.
जी
कारण हे बघा, एनडीएला जेव्हा या मंत्रिपदाचं जे काही जे डिस्ट्रीब्युशन करावं लागणार आहे त्याच्यामध्ये त्यांना चंद्राबाबू नायडू गट आहे, नंतर नितीश कुमारांचा गट आहे, शिंदेचा गट आहे, हे तीन सॉलिड गट त्यांच्यासोबत आहे. आणि त्याच्यानंतर मग साधारणपणे अजित पवार असो, चिराग पासवान असो, या सगळ्या गटांचा विचार होऊ शकतो. त्यामुळे जर या इतर लोकांना ज्या काही सीट्स मिळाल्या आहेत त्या तुलनेमध्ये अजित पवार गटाला केवळ एकच सीट मिळाली आहे.
जी
त्यामुळे एनडीए कडनं नाही म्हणून घेण्यापेक्षा त्यांनी जे हा जो एक भाग दाखवला हा पक्षाच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे.
जी
आपण याला पक्षाची एक मुत्सद्देगिरी म्हणू शकतो की आम्हाला नको हे, कारण त्यांच्याकडे प्रफुल्ल पटेल सारखा जे केंद्रीय मंत्री राहून चुकलेले आहेत असा एक मोठ्या स्टेचरचा नेता असताना देखील त्यांनी हे म्हणून एक प्रकारे एक आपली बाजू जिंकली आहे आणि पक्षाच्या दृष्टीने हा आपण एक मुत्सद्देगिरीचा भाग म्हणू शकतो.
जी जी विकासजी, इथे मात्र दोन मापदंड असे आपण पकडू शकतो की एक निकाल आणि दुसरं की एनडीएचा घटक पक्ष म्हणून सोबत राहणं.
या निवडणुकीमध्ये फार यश अपेक्षित राष्ट्रवादीला मिळालं नाही, हा एक मापदंड असू शकतो की त्यांना केंद्रीय मंत्रीपद नाकारण्यात आलं, पण ते एनडीएचा भाग आहेत, सोबत आहेत, पक्ष म्हणून सोबत आहेत, ही पण तर एक महत्त्वपूर्ण बाब आहे. हा एक सुद्धा मापदंड ठरू शकत नाही का?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण त्यांनी एनडीए सोबत राहणं ही दुर्दैवाने आता त्यांची गरज बनलेली आहे. म्हणजे एनडीए जरी म्हणजे भाजपा जरी एका फॉर्मिडेबल पोझिशन मध्ये जरी नसला तरी आज अजित पवार गट त्यांना तारू शकेल अशी काही स्थिती नाही आहे.
जी.
त्यामुळे केवळ केवळ त्या गटाचा एक दबदबा राहावा आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने त्यांना देखील दुखावू नये म्हणून कदाचित फडणवीस साहेबांनी काल जे म्हटलं होतं की आम्ही राष्ट्रवादी गटाला मंत्रिपद देऊ.